शुभेच्छा देत असताना अकरावं वर्ष आहे आपलं हे. दोन हजार पंधरा साली नरेंद्र मोदींनी या ठिकाणी जागतिक परिषदेमध्ये युनोमध्ये हा जागतिक योग दिन साजरा करावा असं प्रस्ताव मांडला डिसेंबरमध्ये आणि ह्याला मंजुरी मिळाली आणि हे आज अकरावं वर्ष आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, एकशे नव्वद देशामध्ये हा योग चालतो. एकशे नव्वद देशांनी हा जागतिक योग दिन हा स्वीकारलेला आहे आणि त्याच्यामध्ये बहुतांश मुस्लिम राष्ट्रांचाही या ठिकाणी समावेश आहे. थोडक्यात सर, योग हा धर्म नाही आहे, योग हे सायन्स आहे, योग ही कला आहे, योग ही जी जगण्याची कला आहे. आपण योग दररोज या ठिकाणी आचरणात आणूया एवढा संदेश मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि रोट रोटरी क्लबच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो, रोटरी क्लब ऑफ मिरजचा अध्यक्ष या नात्यानं आणि आपल्या मिरज हायस्कूल.